गेल्या तीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा वरचष्मा ज्या जिल्ह्यावर राहिला आहे तो जिल्हा म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघ. खानदेशातलं व्यापारी उद्योग क्षेत्र म्हणून जळगाव प्रसिद्ध आहे. त्यातही केळी उद्योगात अग्रणी असल्यामुळे बनाना सिटी म्हणून देखील जळगाव जिल्हा ओळखला जातो. हा जिल्हा राजकारणाच्या आखाड्यात कसा आहे तर राज्याच्या राजकारणात अनेक बदल झालेत, मात्र इथे कायम शिवसेना आणि भाजपनं सत्ता राखली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर तिकिटासाठी जळगावमध्ये पक्षांतर गाजले, कारण विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचा पत्ता भाजपनं कट केला आणि त्यांच्या जागी स्मिता पाटील यांना उमेदवारी जाहीर करत उन्मेष पाटलांना धक्का दिला. याच धक्क्याचं रूपांतर उन्मेष पाटलांच्या उबाठा गटात पक्षप्रवेशानं झालं. त्यामुळं आता भाजपचा बालेकिल्ला राहिलेल्या या मतदारसंघात उन्मेष पाटील हे स्वतः उमेदवार नसले तरी त्यांनी भाजपमध्येच असलेल्या त्यांचे मित्र करण पवारांनाही शिवसेना उद्धव ठाकरे गटात नेत उमेदवारी मिळवून दिली आहे आणि त्यांच्या मागे मोठं बळ उभं केलं आहे. म्हणूनच आता जळगाव लोकसभा मतदारसंघात स्मिता वाघ विरुद्ध करण बाळासाहेब पाटील पवार असा सामना रंगणार आहे. या दोन्ही नवनिर्वाचित नावांमध्ये कोण बाजी मारणार हे बघूयात. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जळगाव लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. गेल्या अनेक वर्षापासून जळगाव लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला आहे. अनेक वर्षांपासून भाजपचे खासदार या ठिकाणी निवडून येत आहेत. मात्र मागील काळात जळगाव जिल्ह्यातील शिवसेनेतील पाच आमदार हे शिंदे गटात दाखल झाल्याने, शिवाय ग्रामपंचायती, पंचायत समित्या या मोठ्या संख्येने शिंदे गटात असल्याने शिंदे गटाची ताकद वाढली असल्याचा दावा करत यावेळी जळगाव लोकसभा मतदारसंघ जागा भाजपने शिंदे गटाला द्यावी अशी मागणी ही शिंदे गटाने केली होती. शिवसेना शिंदे गटाकडून निलेश पाटील यांच्या नावाचीही चर्चा होती. मात्र भाजपनं हा मतदारसंघ आपल्याकडेच ठेवणं पसंत केलं आणि स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर केली. पूर्वी एरंडोल आणि आताच्या जळगाव मतदारसंघात नेहमी काँग्रेसचंच प्राबल्य राहिलेलं आहे. म्हणजे गेल्या पस्तीस वर्षापासून इथे महायुतीच्याच खासदारांनी मैदान राखलं आहे. पण त्यापूर्वी मतदारसंघाच्या अस्तित्वापासून इथं बाकीच्या मतदारसंघाप्रमाणे काँग्रेसचंच बलाबल होतं हे नाकारता येणार नाही. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये देशात दुसऱ्यांदा सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या, त्यावेळी अपक्ष उमेदवार नौशीर भरूचा येथून खासदार झाले होते. मात्र एकोणीसशे बासष्ट ते एकाहत्तर या काळात ही जागा पुन्हा एकदा काँग्रेसच्या ताब्यात गेली. काँग्रेस नेते जुलाल सिंग शंकरराव पाटील एकोणीसशे बासष्ट मध्ये, एस एस सय्यद एकोणीसशे सदुसष्ट मध्ये आणि कृष्णराव माधवराव पाटील एकोणीसशे एकाहत्तर मध्ये खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तरच्या लोकसभा निवडणुकीत जळगावच्या जनतेनं बदल करायचं ठरवलं आणि जनता पक्षाचे उमेदवार यशवंत मनसाराम बोरोले यांच्या गळ्यात खासदारकीची माळ टाकली. नंतर एकोणीसशे ऐंशी ते एकोणनव्वद पर्यंत ही जागा पुन्हा एकदा काँग्रेसनं आपल्याकडे खेचून आणली. तेव्हा काँग्रेसचे यादव शिवराम महाजन यांनी खासदारकीची हॅट्रिक लगावली. मात्र नंतर एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं आपलं कमळ या मतदारसंघात फुलवलं. तेव्हा गुणवंतराव रामभाऊ सरोदे खासदार होते. तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या निवडणुकीत इथल्या जनतेने काँग्रेसच्या हाताला साथ दिली आणि उल्हास वासुदेव पाटील विजयी झाले. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पुन्हा एकदा मोठा विजय मिळवत या मतदारसंघात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं.
यावेळी दोन पाटलांमध्ये खासदारकीची लढत झाली होती. तेव्हा भाजपचे नेते ए टी नाना पाटील यांनी काँग्रेसच्या डॉक्टर सतीश पाटील यांचा तब्बल अडीच लाखाहून अधिक मतांनी पराभव केला होता. त्या निवडणुकीत ए टी नाना पाटील यांना सहा लाख सत्तेचाळीस हजार सातशे त्र्याहत्तर मतं मिळाली होती, तर सतीश पाटील यांना तीन लाख त्र्याऐंशी हजार पाचशे पंचवीस मतं मिळाली. मागील दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भाजपनं स्मिता वाघ यांचा ऐनवेळी पत्ता कट करत उन्मेष पाटील यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली. मात्र नरेंद्र मोदी यांची लाट कायम असल्यानं उन्मेष पाटील मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. तसंच उन्मेष पाटील हे युवा चेहरा असून त्यांचा जनसंपर्क हा इतर उमेदवारांपेक्षा जास्त असल्याचाही त्यांचा फायदा त्यांना झाला. त्या निवडणुकीत भाजपच्या उन्मेष पाटील यांना तब्बल सात लाख तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली होती, तर त्यांच्या विरोधातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुलाबराव देवकर यांना तीन लाख दोन हजार दोनशे सत्तावन्न मतं मिळाली होती आणि गुलाबराव देवकरांना सुमारे साडेतीन लाखाहून अधिक मतांनी पराभवाचा सामना करावा लागला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भाजपनं स्मिता वाघ यांचं तिकीट कापलं होतं. मात्र यावेळी त्यांना भाजपनेच लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली आहे. विशेष म्हणजे गेल्या वेळी पाटील हे चाळीसगाव विधानसभेसाठी इच्छुक होते, मात्र पक्षानं लोकसभेसाठी स्मिता वाघ यांना डावलून पाटील यांना संधी दिली होती. याचीच भरपाई भाजपनं आता केल्याचं पाहायला मिळतंय. स्मिता वाघ यांचा राजकीय कारकिर्दीवर नजर टाकल्यास त्या सुरुवातीपासूनच भाजपची वैचारिकरित्या जोडलेल्या आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून त्यांची या पक्षाशी बांधिलकी होती. त्यांचे पती उदय बापू वाघ यांच्यासोबत ते विद्यार्थी दशेपासूनच राजकारणात सक्रिय होत्या. त्यांचे पती उदय बापू वाघ हे भाजपचे जिल्हाध्यक्ष तसेच जिल्हा परिषद सदस्य आणि बाजार समितीवर होते. तर स्मिता वाघ या जिल्हा बँकेवर तीन वेळा निवडून आल्या आहेत. त्यांनी मन त्यांनी मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषद सदस्य आणि नंतर अध्यक्षपदावर दमदार कामगिरी बजावली. तसंच त्यानंतर त्यांनी विधान परिषदेत ही पक्षाचं प्रतिनिधित्व केलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार यांची राजकीय कारकीर्द बघितली तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला होता. तेव्हा त्यांनी त्यांचे काका तथा माजी पालकमंत्री डॉक्टर सतीश पाटील यांनाच धक्का दिला होता. भाजपमध्ये प्रवेश घेताच त्यांनी एरंडोल विधानसभेसाठी तयारी सुरू केली होती. मात्र नंतर भाजप शिवसेनेची युती झाल्यानं त्यांची उमेदवारी डावलली गेली, त्यामुळे ते नाराजही झाले होते. तसंच ते पारोळ्याचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष देखील आहेत. तर त्यांचे वडील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत. आता भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश करत मशाल हाती घेत त्यांनी निवडणूक रिंगणात उतरवले आहे. आता या दोघांची मैदानातली ताकद बघायची झाल्यास जळगाव लोकसभा मतदारसंघात जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, अंमळनेर, एरंडोल, चाळीसगाव आणि पाचोरा हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीची ताकद कशी आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. तर जळगाव शहरामधून भाजपचे सुरेश भोळे, ग्रामीणमधून शिंदे गटाचे गुलाबराव पाटील, अंमळनेरमधून राष्ट्रवादीचे अनिल पाटील, चाळीसगावमधून मंगेश चव्हाण भाजप, एरंडोलमधून शिंदे गटाचे चिमणराव पाटील तर पाचोऱ्यातून शिंदे गटाचे किशोर पाटील हे इथले विद्यमान आमदार आहेत. यातून सहज लक्षात येतं की जळगाव जिल्ह्यात महायुतीचाच बोलबाला दिसून येतो. आता जळगाव लोकसभा मतदारसंघ हा सोने, कडधान्य, कापूस आणि केळी या पदार्थांसाठीचे महत्त्वाचे व्यापारी केंद्र आहे. मराठी भाषेबरोबरच येथे मराठीची बोली भाषा असलेली ऐरणी भाषा देखील मोठ्या प्रमाणात बोलली जाते.
प्रसिद्ध कवी, बालकवी आणि कवयित्री बहिणाबाई चौधरी हा जळगाव जिल्ह्यातील होत्या. त्यामुळे इथं अहिराणी तसेच लेवा पाटील राजपूत समाजाचं जास्त प्राबल्य दिसून येतं. म्हणून मतांच्या दृष्टिकोनातून इथं नेहमीच उमेदवार ठरतात. आता जळगाव लोकसभा मतदारसंघातील समस्यांवर भाष्य करायचे झाले तर जळगाव लोकसभा मतदारसंघात तीन मुख्य रेल्वे स्थानके आहेत. त्यातही पाचोरा, चाळीसगाव आणि जळगाव. तर गुजरात राज्याला जोडणारे महत्त्वाचे स्थानक म्हणजे अंमळनेर. पण या ठिकाणी महत्त्वाच्या गाड्यांना थांबा नाही. केळी, कापूस या पिकासाठी प्रसिद्ध असून देखील या ठिकाणी या पिकांशी संबंधित असे मोठे उद्योग नाहीत. तरुणांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत. तसेच शिक्षणासाठी देखील इथल्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या शहरांचा शोध घ्यावा लागतो. त्यामुळे शिक्षणासह रोजगार, उद्योगधंदे, दळणवळणाची उपलब्धता, सिंचनाचे मोठे प्रकल्प अशा अनेक योजना आणि कामं या मतदारसंघात होणं गरजेचं आहे. त्यात ग्रामीण भागातील मतदारांची मोठी संख्या बघता शेती आणि सिंचन रोजगारासंबंधी प्रश्न या मतदारसंघात निर्णायक ठरणार आहेत. म्हणूनच नव्यानेच लोकसभेच्या रिंगणात उतरणाऱ्या स्मिता पाटील आणि करण पवार पाटील या दोघांपैकी कोणाला जळगावकर खुर्ची देतात, भर उन्हात रंगलेल्या प्रचारात कोण बाजी मारणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्मिता वाघ पाटील आणि करण पवार पाटील या दोघांपैकी कोणाला जळगावकर खुर्ची देतात, भर उन्हात रंगलेल्या प्रचारात कोण बाजी मारणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही सांगा, तुम्हाला जळगावमध्ये कोणाची खुर्ची बघायची आहे? कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.